अधिक प्रमाणात गॅसेस होणं, पोट गच्च होणं, वारंवार मल मलास जाणे पण मल स्वच्छ न होणं किंवा मलत्याग विधी जी आहे ते चिकट, भसरट किंवा कडक अशा स्वरूपाची मल निस्सारण होणं आणि गॅसेस प्रचंड प्रमाणात होणं, ही जर आजार असतील तर निश्चित यकृताचं कार्य बिघडलेलं असेल, अन्न जिथं पचतं तिथं स्टमकचं स्टमकचं कार्य बिघडलेलं असेल किंवा आतड्याची ताकद कमी झाली काय, किंवा अतिप्रमाणात साखरेचं प्रमाण खूप दिवसा पद्धतीनं किंवा खूप दिवसापासून आहे आणि अतिप्रमाणात साखर शरीरामध्ये साठत असेल, H B A one C जर प्रचंड सात आठ नऊपर्यंत वाढलेली असेल तर निश्चित अशा आरोग्याच्या समस्या गॅसेस ह्या निर्माण होऊ शकतात. पण या गॅसेसचा इम्पॅक्ट हा हृदयावर, मेंदूवर आणि दृष्टीवर सुद्धा व्यवहारात आम्हाला बघताना, केस टेकिंग घेताना रुग्णाला हा रुग्णाच्या वरती जाणवतो. गॅसेस हे अपांग मार्गातनं म्हणजे गुदमार्गातनं निसरण होणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेही अतिप्रमाणात नको. अतिप्रमाणात असेल तर निश्चित आजार किंवा आतड्याचं दुर्बलत्व हे त्याच्यातनं सिद्ध होतं. तर याच्यासाठी पंचकर्म, आतड्याची ताकद, पाचनतंत्र हे नीट असणं हे महत्त्वाचं आहे. नमस्कार.